साहेब, आज अभिवादन करण्यासाठी आलाय तुम्ही, अ, काय सांगणार?
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ज्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ ठेवली, विधवा असतील, परित्यक्त्या असतील, यांना जगण्याचा अधिकार दिला आणि समाजातल्या कुप्रथा संपवल्या, आज त्यांना अभिवादन करण्याकरता या मूळ गावी या ठिकाणी मी आलेलो आहे. नुकतंच आम्ही अभिवादन केलं आहे, दर्शन घेतलेलं आहे आणि एक चांगला प्रकल्प महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी स्मारकाचा तयार करण्याचं ठरवलं आहे. त्याचं आता प्रेझेंटेशन देखील मी घेतलेलं आहे. आमचा प्रयत्न असेल की लवकरात लवकर हे स्मारक या ठिकाणी विस्तारित स्वरूपामध्ये तयार करता यावं.
साहेब, तुमचं अभिनंदन, सामनातून अभिनंदन झाले आज गडचिरोली बाबत अभिनंदन केलंय सामनाने तुमचं.
चांगला आहे, धन्यवाद.
साहेब, भुजबळ साहेबांसोबत काय चर्चा झाली?
आता चर्चा वगैरे काय झाली?
भुजबळ साहेबांसोबत हीच चर्चा झाली की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं कार्य आपल्याला पुढे कसं नेता येईल, ज्या प्रकारे या देशाला त्यांनी दिशा देण्याचं काम केलेलं आहे ते विचार सर्वांपर्यंत कसे पोचवता येतील, समतायुक्त समाज, भारतीय संविधानाला मानणारा समाज हा आपल्याला कसा निर्माण करता येईल, हीच आमची चर्चा झाली. या व्यतिरिक्त कुठली चर्चा नाही.